मित्रांनो, भारतीय खाद्य संस्कृतीत अनेक प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. यातील काही भाज्या आपल्या आवडत्या यादीत असतात तर काही नावडत्या. परंतु एक भाजी अशी आहे की अनेक लोकांच्या आवडत्या यादीत असते, ती म्हणजे भेंडी. भेंडी ही बहुमुखी भाजी तिच्या उत्तम चवी आणि आरोग्यदायी फायद्यांमुळे अनेक लोकांची आवडती भाजी आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भेंडी या भाजीविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आपण भेंडी या वनस्पतीविषयी, भेंडी या फळभाजीमध्ये कोणकोणती पोषक तत्वे आढळतात व ही भाजी खाल्ल्याने आपल्या शरीराला नेमके काय फायदे मिळतात या सर्व विषयांवर बोलणार आहोत. भेंडी ही खाण्यायोग्य बियांची शेंग आहे जी हिरव्या आणि लाल रंगात येते. सामान्यतः भेंडीला भाजी म्हणून पाहिलं जातं, परंतु तांत्रिकदृष्ट्या ते एक फळ आहे. भारतीय खाद्य संस्कृतीमध्ये मात्र भेंडी ही एक फळभाजी आहे. या भाजीला हिंदीमध्ये भिंडी, इंग्लिशमध्ये lady finger आणि संस्कृतमध्ये भिंड या नावाने ओळखलं जातं. भेंडी ही वर्षायू वनस्पती मालवेसी कुळातील असून तिचं सायंटिफिक नाव ॲबेलमॉस्कस एस्क्युलेंटस आहे. भेंडी मूळची आफ्रिकेतील असून जगातील सर्व उष्ण प्रदेशात भाजीसाठी तिची लागवड केली जाते. भेंडीचं झुडूप एक ते अडीच मीटर उंच वाढत असून त्याच्या खोडावर केस असतात. पाने साधी एका आड एक हृदयाकृती असतात. फुले मोठी पिवळी नरसाळ्याच्या आकाराची व द्विलिंगी असून पानांच्या बगलेत येतात. फुलांच्या मध्यभागी लाल किंवा जांभळा टिपका असतो. याचे फळ लांबट शेंगेसारखं आणि हिरवे किंवा पिवळट असून त्यावर पाच ते आठ शिरा असतात. बिया अनेक गोलसर व रेषांकित असतात. भेंडीचा आस्वाद घेण्याचे अनेक चविष्ट मार्ग आहेत व ती अनेक प्रकारे बनवली जाते. भेंडी मसाला हा कांदे, टोमॅटो आणि जिरे, धणे आणि हळद यासारख्या मसाल्यांनी बनलेला एक चविष्ट पदार्थ आहे. यात मसाल्याऐवजी मिरचीची फोडणी देऊन देखील साध्या पद्धतीत बनवली जाते. कुरकुरीत भेंडी, जिथे भेंडी बेसन आणि मसाल्यांनी लेपित करून भाजली जाते. भरवा भेंडी, जिथे भेंडी मसाले, बटाटे किंवा पनीरने भरली जाते, नंतर शिजवली जाते. दही भेंडी, दही, जिरे आणि मीठ मिसळून शिजवलेली भेंडी. भेंडीपासून कढी व आमटी यासारखे पदार्थ देखील बनवले जातात. हे सर्व पदार्थ बनवायला सोपे आहेत, चवीने भरलेले आहेत आणि हे खाल्ल्याने तुम्हाला भेंडीचे सर्व फायदे अनुभवायला मिळतील. मित्रांनो, आता आपण भेंडी या भाजीमध्ये कोणकोणती पोषक तत्वे आढळतात हे देखील जाणून घेऊया. भेंडीमध्ये carbohydrates, proteins, fibres, sodium, Calcium, magnesium, manganese, folate, niacin, thiamine, vitamin C, vitamin E, vitamin K यासारखी अनेक पोषक तत्वे आढळतात. आता आपण भेंडी खाण्याचे फायदे जाणून घेऊया. भेंडीमध्ये vitamin C, vitamin B, magnesium आणि कॅल्शियम सारखी आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे ते एकूण आरोग्य सुधारण्यासाठी एक उत्तम पर्याय बनतं. भेंडीतील फायबर्स पचन सुधारण्यास, बद्धकोष्ठता रोखण्यास आणि निरोगी आतडे राखण्यास मदत करतं. भेंडीतील म्युसिलेज अर्थात जेलसारखा पदार्थ नैसर्गिक रेचक म्हणून काम करतं, ज्यामुळे तुमचे आतडे निरोगी राहते. भेंडीच्या सर्वात मोठ्या ओळखल्या जाणाऱ्या फायद्यांपैकी एक म्हणजे रक्तातील साखरेचं प्रमाण स्थिर ठेवण्यास त्याची भूमिका. यातील फायबर्स आणि म्युसिलेज साखरेचे शोषण कमी करतं. मधुमेह असणारी लोक संतुलित आहाराचा भाग म्हणून भेंडीचा वापर करू शकतात. भेंडीतील फायबर्स, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास आणि रक्तदाब स्थिर ठेवण्यास मदत करतात. तुमच्या आहारात याचा समावेश करून तुम्ही नैसर्गिकरित्या तुमच्या हृदयावरील ताण कमी करू शकता. यात कॅलरीज कमी पण फायबर्स जास्त असल्याने ही भाजी खाल्ल्याने अतिरिक्त वजन न वाढवता पोट भरतं. तसंच यात फायबर्स असल्याने हे खाल्ल्यानंतर अधिक काळ भूक लागत नाही व खाण्यावर नियंत्रण राहतं. भेंडीमध्ये फ्लेव्होनॉइड्स, पॉलिफिनॉल आणि व्हिटॅमिन सी सारखी संयुगे असतात, जे तुमच्या शरीराचे हानिकारक मुक्त रेडिकल्सपासून संरक्षण करतात. भेंडीमधील अँटीऑक्सिडंट्स तुमची नैसर्गिक संरक्षण प्रणाली मजबूत करतात. कॅल्शियम, व्हिटॅमिन के आणि फोलेट्समुळे भेंडी हाडांची ताकद आणि सांध्यांची लवचिकता वाढवतं. याचं नियमित सेवन तुम्हाला सक्रिय आणि गतिमान राहण्यास मदत करतं. भेंडीतील जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स तुमच्या शरीराला सामान्य आजारांशी अधिक प्रभावीपणे लढण्यास मदत करतं.
भेंडीतील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स कोलॅजन उत्पादन वाढवतात, ज्यामुळे त्वचा तरुण राहते. ते मुरुम आणि जळजळ कमी करण्यास देखील मदत करतं. केसांसाठी भेंडीतील पोषक घटक केसांच्या कुपांना मजबूत करतात आणि केस गळती रोखतात. फोलेट किंवा फोलिक ॲसिड हे गर्भधारणेसाठी आणि त्यानंतरच्या विकासासाठी आवश्यक असलेले एक महत्त्वाचे खनिज आहे, जे आपल्याला भेंडीच्या भाजीतून मिळतं. तर मित्रांनो, हे आहेत भेंडी खाण्याचे फायदे आणि म्हणूनच नियमित याचं सेवन जरूर करावं. परंतु जर एखाद्या आजारावर उपचार म्हणून याचं सेवन करायचं असल्यास प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.